नमस्कार, DISHA'S STYLE & SPICE आपलं स्वागत आहे. आज आपण या आंबाडीची भाजीपासून गोंगुरा लोणचं तयार करणार आहोत. ही 200 ग्रॅम भाजी मी घेतलेली आहे आणि ही स्वच्छ धुवून आणि फॅनच्या हवेमध्ये मी सुकत घातलेली होती. आता आपण या कढईमध्ये 1.5 चमचे धने घेणार आहोत, 1 चमचा जिरे घेणार आहोत, 1.5 चमचा मोहरी घेणार आहोत आणि अर्ध चमचे हे मेथीदाणा घेणार आहोत आणि हे भाजून घेणार आहोत छान. हे बघा, आपली मोहरी तडतडत आहे, म्हणजे आपलं सामान भाजून झालेलं आहे. आता आपण हे काढून घेणार आहोत. आता यामध्ये आपण थोडंसं तेल टाकणार आहोत आणि ह्या 50 ग्रॅम मिरच्या मी घेतलेल्या आहे, हा आपण भाजून घेणार आहोत. आपल्याला ह्या मिरच्या जास्त काळ्या करायच्या नाही आहे. हे बघा, मिरच्या आपल्या भाजून झालेल्या आहेत. आता आपण ह्या काढून घेणार आहोत आणि याच कढईमध्ये आपण ही आंबाडीची भाजी टाकणार आहोत आणि सॉफ्ट होईल तोपर्यंत आपण हे शिजवून घेणार आहोत. हे बघा, आपली भाजी सॉफ्ट होत आहे आता. आता यामध्ये मी थोडंसं तेल टाकून घेणार आहे, 1 चमचाभर. या भाजीचा असा एक गोळा तयार होईल तोपर्यंत आपल्याला ही शिजवायची आहे. हे बघा, हे बघा, आपला गोळा तयार होत आहे आता. आता थंड होण्यासाठी आपण या प्लेटमध्ये ही काढून घेणार आहोत.
आता आपण मिक्सरमध्ये आपण जे भाजलेलं होतं जिरं, धनाडाळ, मोहरी आणि मेथीदाणा हे आपण वाटून घेणार आहोत. हे बघा, हे वाटून झालेलं आहे. हे आपल्याला जास्त बारीक वाटायचं नाही आहे. आणि यामध्ये आता आपण मिरची टाकून मिरची पण वाटून घेणार आहोत. मसाला आणि मिरच्या आपल्या वाटून झालेल्या आहेत. आपण यामध्ये आता हे आंबाडीची भाजी टाकणार आहोत. हे चिंच टाकणार आहोत. आणि मीठ आणि हे वाटून घेणार आहोत. हे बघा, आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण याला फोडणी घालणार आहोत. फोडणीसाठी 100 ग्रॅम एवढं तेल आपण घेतलेलं आहे. हे बघा, आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण यामध्ये 1 चमचा मोहरी टाकून घेणार आहोत. अर्धा चमचा आपण हे मेथीदाणे टाकून घेणार आहोत आणि 1 चमचा ही उडदाची डाळ टाकून घेणार आहोत. आणि हे हरभऱ्याचे आपले फुटाण्याची डाळ आपण 1.5 चमचा टाकून घेणार आहोत. हे मिरचीचे तुकडे टाकून घेणार आहोत. कढीपत्ता आणि लसूण. लसूण हा मी 25 ग्रॅम घेतलेला आहे. आपला तडका तयार झालेला आहे. आता आपण हा थंड झाल्यानंतर यामध्ये टाकणार आहोत आणि थोडासा हिंग मी टाकून घेणार आहे. हे बघा, माझा तडका हा थंड झालेला आहे. आता मी हा यामध्ये ओतून घेत आहे. आणि मिक्स करून घेणार आहे. हे बघा, मिक्स झालेलं आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी.